उज्ज्वल निकम साहेबांना मी खूप खूप शुभेच्छा देते. त्यांची आज राज्यसभावरती निवड झालेली आहे. पण आज खूप मोठा प्रश्न आहे की आज उज्ज्वल निकम साहेब सारखे वकीलची गरज आज महाराष्ट्राला आहे आणि आज जे संतोष देशमुख हत्या प्रकरण आहे त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्र आज त्यांच्याकडून बघत आहे. जसे त्यांनी खूप मोठे मोठे आरोपी लोकांना, खूप मोठे मोठे डॉनसारखे लोकांना फाशीची सजा दिली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना यश प्राप्त केलेलं आहे, तसंच आज पूर्ण महाराष्ट्र उज्ज्वल निकम साहेबकडून खूप आशाची नजरोने बघत आहे की लवकरच लवकर वाल्मिक कराडला फाशीची सजा होतील याच्यामध्ये. आणि आज असे चांगले वकीलची इतकी लवकर राज्यसभावरती नियुक्ती झालेली आहे, तो मला असं नाही.